अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी महाराज की जय. सर्वांना श्री स्वामी समर्थ. तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर आज आपण बघणार आहोत की आपल्या आयुष्यात दुःख, दारिद्र्य आणि आपले जे शत्रू असतात, जे आपल्याला त्रास देतात किंवा आपले अजून काही संकट असतात, त्याचा नाश होण्यासाठी आपण गुरुचरित्रातला 14व्या अध्यायाचं कसं पठण करावं की त्याची आपल्याला फलप्राप्ती होईल. तर सुरू करूयात. बघा, माणसाच्या आयुष्यामध्ये खूप त्रास असतात. एक पहिली गोष्ट दारिद्र्य असतं, दुःख असतं, पैसा नसला की खूप त्रास होतो. परत आपल्याला शत्रू असतात. बघा, असं म्हणत नाही प्रत्येक माणसाला शत्रू हा आहेच. तर मग ती लोक आपल्याला त्रास देतात, आपलं आपलं चांगलं चाललेलं त्यांना बघवत नाही, त्यामुळं मुद्दाम आपल्याला त्रास देणं, खोड्या काढणं, आपण जेवढं सहन करू तेवढं ते जास्त आपल्यावरती हे आपल्याला त्रास देतात. तर मग ह्याच्यासाठी आपण काय करू शकतो? तर बघा, आपली सगळी सोय करून ठेवलेली आहे गुरुमाऊलींनी, सद्गुरूंनी, स्वामी महाराजांनी. तर बघा, आपला गुरुचरित्रातला 14वा अध्याय आहे, ज्याच्यात बघा यौवन आणि सायंदेव ह्यांचे आपण ग्रंथामध्ये वाचलेलंच आहे की त्याचा अर्थ आपल्याला समजतो की सायंदेवावरचं किती मोठं संकट गुरुचरित्र 14व्या अध्यायामध्ये, फक्त गुरुचरित्रातल्या 14व्या अध्यायामध्ये नष्ट झाले. तर समजून घेऊयात आपण कसं वाचू शकतो. सकाळ सकाळ आंघोळ वगैरे झाली, तुम्हाला जेव्हा वेळ भेटेल तेव्हा आंघोळ वगैरे झाली आपली आहे ती देवपूजा करायची आणि आपल्या मंदिरापुढं बसायचं, गुरुचरित्राचं आपला ग्रंथ काढायचा आणि दत्तगुरूंचं नामस्मरण करायचं, स्वामी महाराजांचं नामस्मरण करायचं, सांगायचं गुरूंना की मी ही जी सेवा करते किंवा करतोय ही तुमच्या चरणापाशी मी समर्पित करतोय, तर मला तुम्ही ह्याची फलप्राप्ती द्या. किंवा तुमच्या काही अडचणी असतील तर तुम्ही सांगू शकता की माझी अशी अशी अडचण आहे, मला ह्या अडचणीमधून मार्गदर्शन करा स्वामी महाराज किंवा दत्तगुरू महाराज, तुम्ही हे म्हणू शकता. आणि शांत मनाने नामस्मरण करून गुरुचरित्रातला 14वा अध्याय मनापासून वाचायचा. असं आपण मनात ठरवायचं की आपल्यासमोर दत्तगुरू महाराज बसलेत आणि आपल्या मनातल्या व्यथा आपण त्यांना बोलून दाखवतोय, वाचून दाखवतोय. तुम्ही सायंदेवावरचं कसं कृपादृष्टी केली, त्याला कसं दुःखातून संकटातून बाहेर काढलं, मृत्यूच्या दाढेतून बाहेर काढलं. तो मरणारा असतो ब्राह्मण सायंदेव, तरी पण तुम्ही वाचवलं. त्या पुढच्या दुष्ट व्यक्तीचे तुम्ही मतपरिवर्तन केलं. तसंच मला हे व्यक्ती त्रास देते तर ह्याचंही मतपरिवर्तन करा. मला कुणाचं वाईट नाही चिंतायचं, पण ह्या व्यक्तीमुळं मला त्रास होतो, मला खूप त्रास होतोय, माझ्या ह्या ह्या गोष्टी होत नाही आहेत, तर तुम्ही गुरुमाऊली मला ह्या संकटातून बाहेर काढा. मी हे जी सेवा करते मी मनापासून तुमच्या चरणावरती अर्पण करतो, तर मला ह्याच्यातून मार्गदर्शन करा. तर तुम्ही हे कमीत कमी 51 दिवस वाचू शकता. तुम्हाला दिवसातून वेळ भेटेल, सकाळी भेटेल तर सकाळी किंवा संध्याकाळी, ह्याला काही नियम वगैरे नाही आहेत. तर तुम्ही शांतपणे बसायचं, नामस्मरण करायचं आणि 14व्या अध्यायाचं वाचन करायचं. तुमचं कुठलंही दुःख असू देत, दारिद्र्य असू देत, ते ह्याच्यापासून तुमची नक्कीच सुटका होईल. तर हे खूप महत्त्वाचं आहे की तुमचा विश्वास पाहिजे की मी आता ही सेवा करायला घेतली, ह्याच्यातून मला दत्तगुरू महाराज, स्वामी महाराज मला नक्कीच ह्याची फलप्राप्ती देतील किंवा मला ह्या संकटातून नक्कीच बाहेर काढतील. तुमचा विश्वास नसेल तर कुठल्याच सेवेला अर्थ नाही. तुम्ही मनापासून विश्वास ठेवायचा की मला हे हे संकट आहेत, ही ही व्यक्ती मला त्रास देते, किंवा तुमच्या आयुष्यात खूप भयंकर संकट असतील, कुठलं पण असेल तुमच्या आयुष्यात जे असेल ते, पण मी ह्या ह्या संकटासाठी स्वामी महाराज मी तुमची ही ही सेवा करते, मला ह्याच्या बदल्यात तुम्ही मला ह्या संकटातून मार्ग दाखवा किंवा तुम्ही माझ्याबरोबर चला. तर मग हे तुम्ही मनापासून त्यांना म्हणणं गरजेचं आहे. तुमचा तेवढा विश्वास असणं खूप महत्त्वाचं आहे. नुसती सेवा करून ही फायदा नाही, तुमचा 100% विश्वास पाहिजे की मी हे केलं ना मला हे भेटणार आहे किंवा मला हे हे माझं स्वप्न पूर्ण होणार आहे. तर तुम्ही हे असं करू शकता. आणि दुसरी गोष्ट म्हणजे काय माहिती आहे का, तुम्ही प्रयत्न पण करायचे. समजा तुमचं काय कोर्टामध्ये असेल काम किंवा नाही का, असं प्रत्येक माणसाच्या आयुष्यात काय असतं, तर तुम्ही तिथं पण थोडासा अभ्यास केला पाहिजे, थोडंसं तुमचे काय प्रॉब्लेम आहेत ते शेअर केले पाहिजेत इतरांशी, त्याच्यातून मार्गदर्शन घेतलं पाहिजे. तर मग ह्या गोष्टी पण आहेत, नुसतं वाचन पण नाही करायचं, ते करायचं, त्याच्याबरोबर तुम्ही तुमचे पण प्रयत्न चालू ठेवायचे. तर त्याच्यात बघा ना आपला आत्मविश्वास वाढतो. आपण 14वा अध्याय वाचला ना की आपला विश्वास वाढतो, हा माझ्यावर कुठलंही संकट येऊ देत, स्वामी महाराज गुरु महाराज माझ्याबरोबर आहेत, त्याच्यातून मला अक्षरशः मृत्यूच्या दाढेतून सुद्धा ते मला बाहेर काढतील. त्यामुळं आपल्यातला तो आत्मविश्वास खूप महत्त्वाचा असतो. तुम्हाला कुठली पण लढाई जिंकायची असेल तर आयुष्यात तुमचा स्वतःवरचा विश्वास, तुमच्या महाराजांवरचा विश्वास असणं खूप गरजेचं आहे. मग ह्या दोन गोष्टीवर ना तुम्ही जग जिंकू शकता. तुमच्या आयुष्यात कुठलेही प्रॉब्लेम असू द्यात, अडचणी असू द्यात, त्याच्यातून नक्कीच मार्ग निघतो. जरी समजा मार्ग नाही निघाला तर तुम्हाला आहे त्या परिस्थितीत लढण्याची ताकद भेटते किंवा तुम्ही आहे ही परिस्थिती एक्सेप्ट करता, त्याचा तुम्हाला त्रास होत नाही जेवढा त्रास पहिला होत होता तो. आणि काय माहिती आहे का, तुमच्या भावना जर निर्मळ, स्पष्ट किंवा छान असतील ना तर तुम्हाला कुठल्याही संकटातून ते नक्कीच बाहेर काढतात. तर मग हा एक 14व्या अध्यायाचं खूप महत्त्व आहे. आणि जर तुम्हाला धनाची प्राप्ती पाहिजे असेल की पैशाची इश्यू असतील, पैसे नसेल तर गरीब ब्राह्मणाचं बघा कसा उद्धार केला 18व्या अध्यायामध्ये आपण बघितलं ना, ते घेवड्याचा वेल उपटला आणि त्याच्यातून हंडा भेटला त्यांना, त्यांची दरिद्रता ब्राह्मणांची मुक्त झाली दरिद्रेतून. तर बघा हे पण आहे, तुम्ही कर्म करत राहायचं आणि तुमच्याच्याने जेवढं होईल तेवढं अन्नदान करायचं लोकांना. तुम्ही कुठंही करा, गरिबांना, गरजूंना अक्षरशः बिस्किटचा पुडा द्या, त्याची ती भूक तृप्त झाली नाही त्यावेळेस त्याचा पण तुम्हाला आशीर्वाद लागतो.
तर मग ही गोष्ट आहे आणि विश्वास ठेवायचा. बघा, ते घेवड्याचा वेल उपटला तरी पण काय म्हणले ब्राह्मण देवता की नाही ठीक आहे, हे सद्गुरूंनी केले ना, मग माझ्या काहीतरी कल्याणासाठीच असेल, त्यांनी असं नाही का सोडलं नाही किंवा हे नाही, मग त्याचं फळ त्यांना नक्कीच भेटलं. तर मग आपण पण असं त्यांच्यावरती विश्वास असणं खूप गरजेचं आहे. कुठल्या पण देवतेची तुम्ही सेवा करा, त्याच्यावर तुमचा विश्वास पाहिजे की तुम्ही जे करताय, जे बोलताय, जे मागताय ते त्यांच्यापर्यंत पोहोचते आणि ते तुम्हाला ते द्यायला बसलेले आहेत. तर मग तुम्ही हा विश्वास जर ठेवला ना तर तुमच्या कुठल्या पण अडचणीतून तुम्हाला नक्कीच मार्ग सापडतो. तर पैशाचा प्रॉब्लेम म्हणाल तर तो पण सुटेल. त्याचबरोबर तुम्ही प्रयत्न पण करायला पाहिजे की तुम्हाला कुठल्या क्षेत्रात आवड आहे त्या क्षेत्रात तुम्ही थोडंसं अजून थोडा अभ्यास करून तुमची प्रगती कशी होईल, तुम्ही अजून पुढे पुढे कसा जाल ह्याबद्दल पण तुम्ही थोडासा विचार केला पाहिजे आणि त्याच्यातून मग तुम्हाला फलप्राप्तीही नक्कीच होणार आहे. तुम्ही कर्म पण करायचा, कर्म करतच राहायचं, त्याच्याबरोबर आपण आपल्या गुरूंची सेवा करायची, त्यांच्याबरोबर राहायचं. ठीक आहे, आपल्याला मूठभर जर भेटणार असेल ना आपल्या कष्टाने तर गुरुच्या कृपेने तुम्हाला हंडाभर भेटतं. त्यामुळं ह्या गोष्टी लक्षात ठेवायची. तर गुरुकृपा असणं, स्वामींची कृपा असणं खूप महत्त्वाचं आहे. त्याच्यासाठी महत्त्वाचं आहे तुम्ही माणूस म्हणून जगा आणि माणसाशी माणसासारखं वागा, प्रेमाने वागा, कुणाचा निंदा नालसकी करू नका. ह्या गोष्टी खूप महत्त्वाच्या आहेत. मग तुम्ही जे करता नामस्मरण हे, पण तुम्ही एखाद्याला खूप वाईट साईड बोलता तर तुम्ही जे सेवा केलेली असते त्याची झिरो किंमत होते. त्यामुळे वागताना पण आपण डोळसपणे बघितलं पाहिजे स्वतःकडे की आपण वागतो कसं, बोलतो कसं, आपलं कसं पाहिजे आचरण कसं पाहिजे की जेणेकरून स्वामींना आपण प्रिय हो, दत्तगुरूंना आपण प्रिय हो. तर ही खूप महत्त्वाची गोष्ट आहे. तर ह्या गोष्टीकडे लक्ष द्यायचं आणि वाचन करायचं. तर तुमच्या कुठल्याही आयुष्यातले प्रॉब्लेम असतील तर ते नक्कीच स्वामी महाराज, गुरु महाराज बाहेर काढतात तुम्हाला त्या अडचणीतून, किंवा त्या अडचणच तुम्हाला खूप अशी जास्त जड वाटत नाही, फुलपाखऱ्यासारखी हलकी हलकी वाटते. किती पण मोठी अडचण असू देत, असं वाटतं नाही जाऊ दे, एवढं काही नाही, मी ह्याच्यातून नक्कीच बाहेर पडेल. तर मग ही ताकद तुम्हाला 14व्या आणि 18व्या अध्यायाच्या पठणातून येते. तर लक्ष ठेवायचं आपल्यात काय बदल होतो, होतो हळूहळू नक्कीच आपल्यात बदल होतो. तर तुम्ही हे करू शकता आणि विश्वास ठेवायचा. विश्वास खूप मोठी गोष्ट आहे. स्वामींवरती तुमचा पूर्ण विश्वास पाहिजे. बाकीचे जे कोण सांगतात ऐकतात त्यांच्याकडे जास्त लक्ष न देता तुम्हाला काय पाहिजे, तुम्हाला काय करायचं आहे हे तुम्ही डायरेक्ट स्वामींना सांगू शकता. स्वामी महाराज मला हा हा प्रॉब्लेम आहे, मला ह्याच्यातून बाहेर पडायचं आहे, तर तुम्ही मला मार्गदर्शन करा, मला ह्या त्रासातून मुक्ती करा, ह्याच्यासाठी मी काय करू शकतो. तुम्ही हे जर प्रामाणिकपणे त्यांच्या पुढं मांडलं गाराणं तुमचं, त्यांच्या चरणावरती तुमची सगळी सेवा, तुमचं अडचणी जर वाहिल्या ना, ते नक्कीच तुम्हाला त्याच्यातून मार्गदर्शन करतात. तुम्हाला इकडं तिकडे फिरायची गरज नाही, कुणाला विचारायची गरज नाही. ते ते स्वतः तुम्हाला कुठला तरी दृष्टांत देऊन त्याच्यातून नक्कीच तुम्हाला बाहेर काढतात. आणि तिसरी गोष्ट म्हणजे ना नामस्मरण. स्वामींना नामस्मरण खूप प्रिय आहे. तर तुम्ही नामस्मरणामध्ये राहा.
तुम्ही कधीही उठता बसता किंवा तुम्हाला वेळ असेल तर छान मंदिरापुढं बसून नामस्मरण करा श्री स्वामी समर्थ. बघा ह्याच्यातून सुद्धा तुम्हाला खूप फायदा होतो. आयुष्यात ना नामस्मरणासारखं दुसरी ताकद कशात नाही आहे. तर नामस्मरण खूप महत्त्वाचं आहे. त्याच्यामुळं आपला आत्मा शुद्ध होतो, आपल्या मनामध्ये वाईट विचार येत नाहीत, आपण सगळ्यांचा चांगला विचार करतो, आपल्या मनामध्ये स्वामींचा वास राहतो. मग ह्या असा असल्यानंतर बघा आपल्याला कुठल्याही अडचणीतून ते आपल्याला नक्कीच मार्ग दाखवतात. मग नामस्मरण खूप महत्त्वाचं आहे. तर तुम्ही मन लावून नामस्मरण केलं, त्यांच्या चित्तात राहिला, चांगल्या मार्गावरती राहिला तर तुम्हाला अडचणीच येणार नाहीत आणि आल्या तरी तुम्हाला त्या अडचणी खूप अशा मोठ्या वाटणार नाहीत. तर हे महत्त्व आहे. तर पठण केल्यानंतर कसं होतं, आपलं लक्ष राहतं, एका एका ओवीवर आपलं लक्ष राहतं, आपल्याला त्यांचा अर्थ समजतो, मग आपला अजून विश्वास वाढतो. म्हणून पठण करायचं की म्हणजे 14 आता सगळ्यांना अर्थ माहिती आहे, 14 गुरुचरित्राच्या प्रत्येक अध्यायाचा आपल्या त्यातलं सारांश आपल्याला माहिती आहे, आपण वाचन केलेलं आहे. तर मग ते त्याच्यात काय सांगितलं, विश्वास. विश्वास कधी वाढतो, जेव्हा तुम्ही सारखं सारखं करता की नाही बाबा, मग आपल्या मेंदूला पण समजतं नाही नामस्मरण केलं पाहिजे, पठण केलं पाहिजे. तेव्हा ह्या काही काही गोष्टी आपण लक्षात ठेवायच्या आणि भक्ती मार्गावरती पुढं चालायचं. तुम्हाला जर असे व्हिडिओ आवडत असतील तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. सर्वांना श्री स्वामी समर्थ.